नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जी स्त्री नवऱ्यासोबत रात्री झोपत नाही तिने या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. जी महिला तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून लक्ष देऊन ऐकून घ्यावे आणि त्यानंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या सामाजिकदृष्ट्या विचार करता हा विषय खूप खास आणि महत्त्वाचा आहे. आजचा विषय आहे, जी स्त्री रात्री आपल्या पतीसोबत अर्थात बेडरूममध्ये झोपत नाही किंवा पतीसोबत झोपून देत नाही त्यांना नंतर पश्चाताप करावा लागतो का आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो? सर्वसाधारणपणे असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे. खरं तर पती पत्नीने एकत्र झोपणे आवश्यक आहे का? ते खूप गरजेचं आहे का? आणि जर वेगवेगळे झोपले तर काय होईल? आज आपण जाणून घेणार आहोत की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्त्वाचे आहे आणि तुम्हाला हे एका कथेद्वारे मी समजून सांगणार आहे. तसेच मनुष्याच्या तीन प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील पाहणार आहोत. या अशा चुका आहेत त्या मनुष्य जाणून बुजून करतो आणि ज्याचे परिणाम त्याला नंतर भोगावे लागतात. या दोन विषयावर आधारित आहे हा व्हिडिओ. फक्त एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वेळची गोष्ट आहे, देवर्षी नारद भगवान नारायण यांचे जप करत पृथ्वीलोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस रात्रीच्या वेळी जंगलाकडे खूप वेगाने जात आहे. देवर्षी नारद त्या माणसाला पाहून खूप आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपल्या घरात गाढ झोपलेले आहेत तेव्हा हा माणूस रात्री जंगलाकडे का बरे जात आहे? असा विचार करत देवर्षी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागतात आणि तो माणूस वेगाने पुढे जात होता आणि देवर्षी नारद आकाशमार्गाने त्याचा पाठलाग करत होते. काही वेळाने तो माणूस एका झोपडीजवळ पोहोचतो. तेथे एक अतिशय सुंदर देखणी स्त्री त्या झोपडीबाहेर उभी असते. ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती. जेव्हा तिने त्या तरुण माणसाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणते की मी खूप वेळापासून तुमची वाट पाहत होते, तुम्ही खूप वेळ केला. तरुण माणूस उत्तर देतो, हे प्रिया, आता माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून येण्यास थोडासा उशीर झाला. तेव्हा ती सुंदर स्त्री म्हणते, काही हरकत नाही, तुम्ही आलात हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मला देखील माझ्या पतीला झोपण्यास थोडासा उशीर झाला, पण तरीही मी तुमच्यापेक्षा थोडी आधी आले. प्रिय दर्शक हो, देवर्षी नारद त्या दोघांचं बोलणं ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊ, आयुष्याचा खरा आनंद घेऊया. इतके बोलून ते दोघे झोपडीत गेले. नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले. ते विचार करू लागले, पृथ्वी लोकातील स्त्री पुरुष जे विवाहाच्या पवित्र बंधनात अडकले आहेत तरीही ते आपल्या जीवन साथीला धोका देत आहेत. त्यांना थोडी लाज वाटत नाही का? त्यांना या कृतीचा जरा देखील भीती वाटत नाही का की आपल्या पती किंवा पत्नीसोबत विश्वासघात करणे किती मोठे पाप आहे? आणि हा सर्व प्रकार पाहून देवर्षी नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी देवर्षी नारद नारायण जप करत आकाशमार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने जाऊ लागले.
काही वेळानंतर कैलास पर्वतावर पोहोचताच तिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होते. देवर्षी नारद यांना पाहून भगवान शिव म्हणाले, या नारद, कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे. आणि त्यानंतर देवर्षी नारद भगवान शिवांना भोलेनाथांना म्हणाले, प्रभू प्रणाम. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, आज अचानक कैलास पर्वतावर कसे येणे केले? तुमचे येण्याचे कारण काय आहे? तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, आज मी पृथ्वीलोकात भ्रमण करण्यासाठी गेलो होतो. तेव्हा जिथे एकमेव विचित्र घटना पाहिली, ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या प्रश्नाचं उत्तर देऊन माझी शंका दूर करा. ही तुमची माझ्यावर कृपा असेल. भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, तुम्ही संकोचपणे तुमचा काय जो प्रश्न आहे मी तुमच्या शंकेने निरसन करेन. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाहीत, त्यांना रतिक्रिया करून देतात. आणि हे प्रभू, मनुष्य आपल्या जीवनात अशा कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे मनुष्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो? ज्या लोकांनी या तीन चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदाने भरून राहते. मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणती तीन कार्ये कधीही करू नयेत. भगवान शिव देवर्षी नारद यांचे बोलणे ऐकून म्हणाले, आज तुम्ही समस्त मनुष्य जातीच्या कल्याणाचा प्रश्न विचारला आहे. तुम्ही फारच उत्तम प्रश्न विचारला आहे. हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घेतला पाहिजे. काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण आयुष्य जीवन बर्बाद करतात. जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, हे देवर्षी नारद, आता मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेद्वारे या सर्व प्रश्नांची उत्तर देणार आहे. तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐका. भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवर्षी नारद म्हणाले, हे प्रभू, मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन. कृपया तुम्ही ही कथा लवकर सुरू करा. मी तुम्हाला वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐकेल आणि हे प्रभू, या कथेचा प्रसार मी या सर्व लोकांमध्ये करेल. यानंतर भगवान शिव कथा सांगण्यास सुरुवात करतात आणि म्हणतात, देवर्षी नारद, ही फारच पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक शेतकरी राहत होता. त्याचा एक मुलगा होता. त्याचं नाव विनायक होते. तो शेतकरी खूप श्रीमंत आणि मेहनती होता. त्याला त्याच्या शेतातून धान्य मिळत होते. तो काही धान्य बाजारात विकून पैसे मिळवत असे, काही धान्य घरी साठवत असे आणि त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत होता. शेतकरी आपल्या मुलावर विनायकवर खूप प्रेम करत होता आणि त्याने त्याला खूप स्वातंत्र्यही दिले होते. पण अधिक स्वातंत्र्यामुळे विनायक बिघडला होता, वाया गेला होता. म्हणतात ना, मुलांना स्वातंत्र्य दिलं तर ते चुकीच्या मार्गावर जातात आणि हेच विनायक सोबत झाले. विनायक चुकीच्या संगतीत गेला आणि जुगार खेळू लागला. लहान वयात त्याने आपली कामवासना शमवण्यासाठी त्या विषयाकडे जाण्यास सुरुवात केली. एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो, वेश्याकडे जातो आणि दारूही पितो, तो व्यसनी झाला आहे. शेतकऱ्याला हे समजल्यावर त्याला खूप दुःख झाले आणि त्याने विचार केला की हे सर्व विनायकला दिलेल्या खूप स्वातंत्र्यामुळे झालं आहे आणि त्याने ठरवले की आता त्याच्या लग- मुलाचे लग्न लावून द्यावे.
शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा त्याची पत्नी त्याला समजावेल, कदाचित तिचे ऐकून विनायक योग्य मार्गावर येईल. आणि असा विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचं विनायकचं लग्न लावून दिलं. विवाह झाल्यानंतर विनायक घरातच राहू लागला, कारण त्याची पत्नी अत्यंत सुंदर, मनमोहक आणि रूपवती होती. काही काळानंतर विनायकच्या आईवडिलांचं वय झालं होतं आणि ते फार थकलेही होते. आणि एक दिवस असा आला की त्यांनी हे जग, हा संसार सोडून दिला. पुढे भगवान शिव म्हणाले, देवर्षी नारद, खरी कथा तर आता इथून पुढे सुरू होते. विनायकची पत्नी अत्यंत सुंदर होती, त्यामुळे विनायकची कामवासना शांत होऊ लागली होती. पण जुगार खेळायची सवय काही केली गेली नव्हती. जुगारात आपली संपूर्ण संपत्ती गमावली आणि त्याच्याकडे काहीच उरलं नाही. ना त्याच्याकडे पैसा होता, ना त्याच्याकडे कोणते कौशल्य होते. देवर्षी हे देवर्षी नारद, एके दिवशी त्यांच्या पत्नीने सांगितले, आता आपल्याकडे काही शिल्लक राहिलेलं नाही. तुम्ही राजाकडे जा, तिथे काहीतरी काम शोधा, जेणेकरून आपले जीवन चालवता येईल. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, समजण्यासारखी गोष्ट आहे की जर एखाद्या व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तो काय करू शकतो. जर तुझ्याकडे काही चांगले कौशल्य असेल तर राजा तुम्हाला नोकरी देईल किंवा एखाद्या कोणत्या तरी कामावर विश्वास ठेवेल, जेणेकरून राजाचे ते काम होईल. आणि जर काहीच नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी समजून तेथून काढून टाकेल. हे देवर्षी, माणसाचे कौशल्य हीच त्याची खरी ओळख असते. आणि विनायककडे तर काहीही नव्हते, ना पैसा ना कोणते कौशल्य. तो आपल्या जीवनाच्या अशा वळणावर पोचला होता जिथे माणसाच्या हाती फक्त पश्चाताप उरतो. त्याला दोन मुलगे झाले होते, ज्याचे लग्न लावायचे होते आणि पैशाची खूप गरजही होती. पण विनायककडे काहीच उरले नव्हते. त्याला त्याचे घर चालवणेही कठीण होऊन बसले होते. विनायक दाण्यासाठी मोहताज झाला होता. त्याने आपली शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती. एके दिवशी विनायक कामवासनेसाठी आपल्या पत्नीकडे गेला आणि तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, या जगात माणसाचे सर्व सुख फक्त कामवासना यांनीच नसते, तर गज गरजवंताची मदत करण्यातही असते. जे लोक कामवासनेमुळे वेडी होतात ते बर्बाद होतात. आणि हे स्वामी, आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहे. या गोष्टी खूप काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐका. मनुष्य बहुतेक वेळा या तीन चुका करतो. काही लोक अनावधानाने तर काही लोक मुद्दामहून करतात. पण जे लोक या तीन चुका करतात ते आयुष्यात पूर्णपणे बर्बाद होतात. पहिली चूक म्हणजे कामांना पुढे ढकलण्याची सवय. जर तुम्ही केली केली तसेच तुमच्या तरुणपणी कोणतेही काम करण्यास टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे वापर केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणीचा सामना करावा लागू शकतो. दुसरी चूक म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीला म्हणजे सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे. जर तुम्ही किंवा तुमच्या मुलांनी ही चूक केली तर तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना जीवन आणि करिअरमध्ये अनेक समस्यांना सामोरे जावं लागू शकते आणि ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते किंवा पश्चातापही करावा लागू शकतो. तिसरी चूक म्हणजे चुकीच्या संगतीत पडणे.
तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जाणे आणि वाईट सवयींना बळी पडणे आणि हे तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्यापासून रोखते आणि बरबादीकडे नेते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या आरोग्याकडे लक्ष करणे. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना, रोगांना सामोरे जावे लागू शकते आणि त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष अशी काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात चुकीच्या मार्गाने केली आणि त्यामुळेच आज आपल्याला या अडचणींना सामोरे जावे लागते. आज मी तुमच्यासोबत रतिक्रिया करू इच्छित नाही, मला तुमच्यासोबत झोपायचंही नाही आणि तुमच्यासोबत झोपायची इच्छासुद्धा नाही. आता वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले आहे. मी भगवंताच्या सेवेत विलीन होऊ इच्छिते. भगवंत नक्कीच आपली मदत करतील. आता ही वेळ आहे की आत्म्याला परमात्म्याशी जोडले जावेत. बाल्य अवस्थेतून तरुणाईपर्यंत लोकांचे जीवन ब्रह्मचारी असते. ब्रह्मचार्यानंतर ते वैवाहिक जीवनात प्रवेश करतात आणि वैवाहिक जीवनात ते दाम्पत्य पुत्रांची कामना करतात. पुत्र झाल्यावर सून मिळवण्यासाठी इच्छा करतात आणि मग ते वृद्ध होतात आणि त्या ब्रह्मचारी जीवनात ते परत जातात जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते. त्यामुळे आता ब्रह्मचारी जीवनात जाण्याची योग्य वेळ आहे. आणि ज्या प्रकारे आपण आपले तारुण्य वाया घालवले आहे अगदी त्याचप्रमाणे वृद्धापकाळ वाया घालवू नये. पूजा, ज्ञान, भजन आणि सत्संग केले पाहिजे. मी स्वतःला वाया जाऊ देऊ इच्छित नाही. आता जरी तुम्हाला कळले असेल की तुमच्यासोबत कामवासनेत का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुमच्यासोबत रतिक्रिया करू इच्छित नाही. आता आपले एकच उद्दिष्ट आहे की आपल्या मुलांचं लग्न करून देणे. तुम्ही कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित करा. भगवंत नक्कीच आपले ऐकतील. पुढे भगवान शिव सांगतात, देवर्षी नारद, त्या विनायकच्या पत्नीने बरोबर म्हटले होते, जे लोक माझ्याशी सत्य मनाने वागले जातात त्यांना कधीच कोणत्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. आणि मग एके दिवशी काय होतं, एक वृद्ध स्त्री विनायकच्या घरी येते. विनायकच्या पत्नीला आपली संपूर्ण संपत्ती देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते. ती म्हणते, मला संतती नाही, तूच मला आणि माझे सांभाळ, तू मला आणि माझे धन सांभाळ. मला दोन वेळेच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी खूप पुरेस आहे. आणि मग ती स्त्री विनायकच्या घरी राहू लागली. विनायकने आपल्या दोन्ही मुलांचं लग्न लावलं आणि पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला. भगवान शिव पुढे सांगतात, हे देवर्षी नारद, त्या वृद्ध महिलेच्या संपत्तीमुळे विनायकच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली. त्याच्या घरी पैसे आले, पण विनायक पत्र परत तो चुकीच्या मार्गाने चालू लागला. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला आणि यामुळे विनायक दुसऱ्या मार्गावर, जो त्याच्यासाठी खूप चुकीचा होता. विनायक एका स्त्रीच्या प्रेम जाळ्यात अडकला, कारण त्याची पत्नी त्याच्यासोबत झोपत होती ना त्याला सोडत होती ना त्याच्या काम कामवासनेसाठी रतिक्रिया करत होती. आणि त्यामुळे आपली कामवासना शमवण्यासाठी विनायक दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात जाळ्यात अडकला आणि रात्री आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात होता आणि रतिक्रिया झाल्यानंतर दोघेही आपल्या घरी परत जात होते.
भगवान शिव म्हणाले, हे देवर्षी नारद, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रीने आपल्या पतीचा त्याग असा करू नये जसा विनायकच्या पत्नीने केला. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते, रतिक्रिया करणे बंद करते, तर पती चुकीच्या मार्गावर निघून जातो. त्यासोबतच पती व्यसनाच्या आधी जाऊन पत्नीकडे लक्ष देत नसेल तर पत्नी देखील चुकीच्या मार्गाने जाऊ शकते. जसे विनायकसोबत जी स्त्री रतिक्रिया करत होती, त्यामुळे पत्नीचे कर्तव्य आहे की आपल्या पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे, एकदम सगळे सोडून देणे योग्य नाही. पत्नी जरी चुकीच्या मार्गावर गेली तरी ती आपल्या पतीला व्यसनापासून दूर करू शकत नाही, हाच त्याचा अर्थ आहे. कारण एक स्त्रीच घरात सर्व काही असते, स्त्री ही आदिशक्ती असते, त्यामुळे पतीला चुकीच्या मार्गावर जाऊ न देणे हे स्त्रीच्याच हातात असतं. आता मी स्त्रियांसाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगते ज्या त्यांनी कधीही करू नयेत. पहिली गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणे आणि त्याच्यासोबत झोपणे पूर्णपणे सोडू नये. जसं जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देत असेल तर पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेतो. दुसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया करणे बंद करू नये. जी स्त्री आपल्या पतीसोबत रतिक्रिया करत नाही आणि ती पूर्णपणे सोडते, तिचा पती व्याभिचारी बनतो, परक्या स्त्रीकडे आकर्षित होतो. आणि तिसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण करायला हव्यात. जी स्त्री असे करते ती हळूहळू आपल्या पतीला योग्य मार्गावर आणते आणि ती उत्तम स्त्री मानली जाते. पण जी स्त्री आपल्या पतीसोबत शारीरिक संबंधाचा त्याग करते ती आपल्या पतीच्या व्याभिचारी होण्यास जबाबदार मानली जाते. म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया केली पाहिजे आणि त्याच्या कामवासनेला शांतही केलं पाहिजे, जेणेकरून तिचा पती परक्या स्त्रीच्या जाळ्यात अडकणार नाही. पुढची गोष्ट म्हणजे स्त्रीने समजून घेतलं पाहिजे की जर तिचा पती कामवासनेत खूप लुप्त असेल तर हळूहळू त्याला योग्य मार्गावर आणावे आणि त्याचबरोबर चांगल्या सत्संगात घेऊन जावे. जिथे भगवंताची चर्चा चालू असते तिथे त्याला घेऊन जावे, जेणेकरून त्याच्या दूषित बुद्धीत सुधारणा होऊ शकेल, भगवंताचे भजन करू शकेल आणि तप साधनेत लीन होऊ शकेल. तेव्हाच पत्नीचे जीवन यशस्वी होते. स्त्री जर भगवंताच्या भजनात लुप्त झाली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर पती पत्नीच्या शारीरिक संबंधापासून पूर्णपणे दूर गेला आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर तेही योग्य नाही. पती पत्नी हे जीवनरूपी गाडीचे दोन चाक आहेत. एक चाक रस्त्यावरून भ भरकटले तर गाडीला धक्का लागतो आणि ते योग्य प्रकारे चालत नाही. म्हणून स्त्रीने हे लक्षात ठेवले पाहिजे की तीन प्रकारे आपल्या पतीच्या इच्छांना पूर्ण करत त्याला योग्य मार्गावर आणून उभं केलं करावं. ज्या स्त्री असं करतात त्या समाजात सर्वश्रेष्ठ मानल्या जातात. त्या आपल्या पतीला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतात, चुकीच्या मार्गावर जाण्याचा विचार करणेही टाळतात आणि स्वतःबरोबर आपल्या पतीचंही कल्याण करतात. भगवान म्हणतात, हे देवर्षी नारद, आता तुम्हाला कळालं असेल की तो पुरुष ज्याला तुम्ही पाहिलं जो झोपडीतून एका स्त्रीसोबत रतिक्रियेत लुप्त होता तो विनायकच होता आणि त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणे पूर्णपणे सोडून दिले होते. न तीच तिच्यासोबत झोपत होती ना ती रतिक्रिया करत होती. आपली कामवासना शांत करण्यासाठी विनायक परक्या स्त्रीसोबत लुप्त झाला होता. जे तू स्वतः पाहिले. देवर्षी नारद आपल्या प्रश्नांची उत्तरे जाणून खूप प्रसन्न होतात आणि नारायण नारायण जप करत तिथून प्रस्थान करतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.